मागील 3 दिवसापासून मीरा हॉस्पिटल या ठिकाणी व्यसनमुक्तीचा उपचाराकरता प्रवीण अमृत करंडे वय वर्ष 27 राहणार होमनगर भवानीपेठ सोलापूर हा दाखल होता. मात्र दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी त्यास श्वास घेण्याचा त्रास होत असल्याने व दम लागत असल्याने तसेच शरीरातील ऑक्सिजन व BP कमी झाल्याने बेशुद्ध अवस्थेत मीरा हॉस्पिटलच्या रेफरने रविकांत गोडसे यांनी दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. अशी नोंद सिव्हिल पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे. मात्र या सर्व संबंधित घटनेवर नातेवाईकांनी शंका व्यक्त केली असून याबाबत अधिक माहिती नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे माध्यमाशी बोलताना दिली आहे.
करंडे आहे, त्यांनी म्हणतात की माझा नवरा स्वतःला मारून घेतलाय, पण त्यांनी असं कधीच करू शकत नाही. त्यांनी डॉक्टरांनीच काहीतरी केलेत आणि नवरा माझा असंच मरू शकत नाही, त्यांनीच मारलेत. तर माझ्या नवऱ्याला न्याय मिळायला हवं. त्यांच्या विरोधात कंप्लेंट अरेंज करा तुम्ही.
Okay, roll start.
माझं नाव रविकांत रमेश गोडसे. प्रवीण करंडे यांना मीरा हॉस्पिटल येथे 2 तारखेला संध्याकाळी ॲडमिट केलं होतं व्यसनमुक्ती केंद्रामध्ये. तर काल संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत सर्व काही ठीक आहे, तुमचं पेशंट जेवण करून वगैरे व्यवस्थित शांत बसलेला आहे, तुम्ही कोणी इकडे येऊ नका, आम्ही कॉल केल्यानंतर तुम्ही त्यांना बोलायला येऊ शकता असं त्यांनी म्हटलं. पण काल संध्याकाळी अचानक 1.5 ते 2 तासाच्या नंतर त्यांचा फोन आला की तुमच्या पेशंटचे हार्टबीट कमी झालेले आहेत आणि BP low झाले, त्यामुळे आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन जात आहे, नाही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहे. तर आम्ही त्यांना सांगितलं की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन न जाता बाकी कुठल्याही अदर हॉस्पिटलमध्ये, स्पर्श म्हणा, आधार हॉस्पिटल किंवा मार्कंडे रुग्णालय येथे घेऊन जावा, आम्ही तिथे येतो, आमची म्हणजे खर्च करण्याची तयारी आहे. तर त्यांनी आम्हाला फक्त फिरवलं की आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तर त्या आम्ही प्रत्येक हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथे कोणीही आम्हाला त्यांनी भेटलेलं नाही आहे. डायरेक्ट त्यांनी 8:45, 8:30, 8:45च्या दरम्यान सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रेत घेऊन येऊन त्यांनी पुढच्या ट्रीटमेंटसाठी मृत आणलेल्या व्यक्तीला ट्रीटमेंटसाठी म्हणून त्यांनी इथं दाखल करून पळ काढून लेडीज पळून गेलेले आहेत. त्यांनी पुढची कारवाईसाठी आमची एवढीच मागणी आहे की न्याय मिळावा.
संबंधित व्यसनमुक्ती जे अधिकारी आहे त्यांच्याशी संपर्क साधला का तुम्ही?
डॉक्टर त्यांच्याशी संपर्क साधण्यात आला, परंतु त्यांनी फोन वगैरे काही उचललं नाही, काही रिस्पॉन्स दिला नाही. हॉस्पिटल बंद करून त्यांनी लॉक करून आत बसले होते. आम्ही त्यांना फार विनंती करून फोन केले तरी देखील त्यांनी फोन उचलले नाहीत. प्रत्यक्षात जशी भेटायला गेलो तरी त्यांचं काही प्रतिक्रिया त्यांनी दिलेली नाही.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी काय की आम्हाला संशय आहे, डॉक्टरच्या हातून चूक झालेली आहे की त्यांनी मान्य करावी, त्यांचा गुन्हा त्यांनी मान्य करावा. आमचे व्यक्ती गेलेले आहे, अतिशय लहान वय आहे त्यांचं, तर त्यांचा लहान मुलगा आहे 1.5 वर्षाचा, त्यांची पत्नी आहे, त्यांची पत्नी माझी बहीण आहे, तर तिला न्याय मिळावा ही आमची सर्वांच्या वतीने विनंती आहे.
6:30 वाजता.